नमस्कार मंडळी, आज आपण एकदम वर्षभरासाठी साठवणीचं गावरान आंबट कैरीचं लोणचं आज आपण एकदम मस्त सोप्या पद्धतीत बनवणार आहोत. कोणालाही जमेल आणि खायला एकदम चविष्ट असं चमचमीत हे लोणचं तयार होतं आणि नवशिकेसुद्धा आरामात बनवू शकतील. एकदम झटपट होतं आणि एकदम 2 वर्षसुद्धा अजिबात खराब होत नाही हे लोणचं आणि चव तर एकदम अप्रतिम येते. तर बघू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. चला तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. लोणचं बनवण्यासाठी इथं घेतलेली आहे मी 7 किलो ही गावरान कैरी आहे. ही मध्यम आकाराची घ्यायची आहे, आपल्याला जास्त मोठी पण घ्यायची नाही. मोठी घेतली तर फोडायला त्रास होतो आणि खापा पण मोठ्या होतात. तर ही 2-3 तास आधी पाण्यात ठेवायची, म्हणजे कैरी एकदम पक्की होते. नसला वेळ तर नाही ठेवली तरी चालेल. स्वच्छ धुवून घ्यायची आणि असा आपला देठाचा भाग जो आहे तो सुरीने कापून घ्यायचा. तिथे चीक असतो तो पण आपल्याला पुसून घ्यायचा आणि अशा प्रकारे सर्व कैरी आपण स्वच्छ करून घेणार आहोत. जर कधी काही वेळेस आपल्याला काय होतं, बाजारातून आपण कैरी घेतो तिथेच धुवून लगेच कापतो, असे पाण्यात ठेवायला जमत नाही, काही हरकत नाही. पण आपण जर घरी जर आणली तशी 1-2 तास पाण्यात ठेवली तर एकदम कैरी छान पक्की होते. आणि असं आपल्याला देठाचं चिक त्याचं सर्व काढून टाकायचं आहे, म्हणजे नंतर आपल्याला डबल काम राहत नाही. आता आपण ही कैरी घरीच फोडणार आहोत. तर बघा, तर मीडियम साईजची कैरी आहे, आपण हिचे 3 भाग करणार आहोत. जास्त छोट्याही खापा करायच्या नाही, त्या मोडल्यानंतर खूपच छोट्या होतात. तर ह्या कैरीचे मी 3 फोडी करून आडव्या मी 4च फोडी केलेल्या आहे. तुम्हाला ज्या आकारात आवडत असेल त्या आकारात तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. छोट्या मोठ्या आवडत असेल पण जास्त करून छोट्या करत जर बसलं तर खूप वेळ जातो किंवा फोडताना कैरीच्या खापा फुटतात, त्यामुळे जास्त छोट्या करायच्या नाही. पण तुम्हाला आवडत असेल तसे तुम्ही करू शकता. तर सर्व खापा मी इथे करून घेतलेल्या आहे, म्हणजे सर्व कैऱ्या फोडून घेतलेल्या आहे. आता मला लोणचं घालायला जरासा उशीर झालेला आहे, त्यामुळे आंबा आतून थोडासा पिवळसर निघतोय, पण काही हरकत नाही, जास्त पिवळा असेल तर घ्यायचा नाही. तर बघा सर्व खापा तयार झालेले आहे, म्हणजे कैऱ्या फोडून घेतलेल्या आहे. त्यासाठी आता मसाला तयार करूया. मी ते सुकत घातलेले आहे त्या. तर लवंग, मिरे, दालचिनी, वेलची, मेथी, बडीशोप इथं घेतलेले आहे आणि हळद. तर याचं प्रमाण मी साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथे मिरची घेतलेली आहे पावशेर, तर ह्या लाल मिरची आहे, बेडगी मिरची आणि एक दुसरी मिरची सोबत घेतलेली आहे, म्हणजे थोडं तिखटपणा आणि तरी पण दोन्ही येईल अशा प्रमाणात मी मिरची घेतलेली आहे. त्यासाठी इथं घेतलेलं आहे मी 1 किलो मीठ घेतलेलं आहे, 2 किलो गूळ घेतलेला आहे, पण इथे मी एकच भेली दाखवलेली आहे आणि हा पावशेर लसूण सोलून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला लोणच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते सर्व आधी दाखवत आहे. इथे मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही दुसरंही घालू शकता, पण शेंगदाणा तेलामध्ये खूप छान लोणचं तयार होतं. आणि अर्धा किलो मोहरी डाळ घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण दालचिनी, वेलची, लवंग, मिरे मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं ओबडधोबड याचा भरड्यासारखं काढून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, म्हणजे थोडंसं दळलं गेलं की लोणच्यामध्ये याचा स्वाद छान येतो. त्यानंतर मेथी टाकायची आहे मिक्सरच्या भांड्यात, ती पण आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बडीशोप पण मिक्सरच्या भांड्यात टाकून ओबडधोबड दळून घ्यायची आहे.
सर्व दळल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यात ही लाल मिरची दळून घेणार आहोत. तुम्ही पावडर टाकली तरी चालेल, पण अशी जर लाल मिरची दळून टाकली की लोणच्याला कलर स्वाद खूप छान येतो आणि चव पण मस्त येते. तर मी शक्यतो अशी लाल मिरची दळूनच टाकते, खूप छान लोणचं तयार होतं, कलर पण छान येतो. पावडरमुळे कधी कधी विकतची पावडर जर असेल तर लोणचं खराब होण्याची पण शक्यता असते, त्यामुळे अशी घरीच मिरची दळून आपण टाकू शकतो. नसेलच तर तुम्ही लाल पावडर टाकली तरी चालेल. तर आपण आता इथे हा लसूणसुद्धा मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलेला आहे. थोडासा ओबड धोबड दळून घेतला की लोणच्यामध्ये स्वाद छान येतो आणि मुले मग लोणच्यातून लसूण काढून पण टाकत नाही असा जर टाकला तर. इथे मी 2 किलो गूळ बारीक किसून किंवा कापून घेतलेला आहे आणि ही अर्धा किलो मोहरीची डाळ ती पण स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तर इथे वाटीमध्ये हा हिंग आहे, हा आपल्याला एक पोह्याचा 1 चम्मच घ्यायचा आहे. हा हिरा हिंग आहे, असा पिवळा खडा भेटतो, तो मी बारीक करून घेतलेला आहे. आता गॅसवर हे कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे. हे 2 किलो तेल मी तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण आता हा सर्व लोणच्याचा मसाला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता एक मोठी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्वात तळाला आपण म्हणजे सर्वात खाली 1 किलो मीठ असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. मी दरवर्षी ह्याच प्रकारे लोणचं करते, अजिबात 2 वर्षसुद्धा खराब होत नाही. मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, कोणालाही जमेल. त्यानंतर मिठावरती आपल्याला जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ती पसरून घ्यायची आहे. ही मी थोडी मिक्सरला फिरून घेतलेली आहे, कारण थोडीशी जाडसर जर राहिली तर मसाला खूप पातळ होतो आणि अशी लोणच्यामध्ये डाळ एकदम जाडसर दिसते. थोडीशी फिरवली की एकदम मस्त खापांना असा डाळ चिटकलेली राहते, म्हणून मी फिरून घेतलेली आहे. त्यानंतर लाल मिरची आपण पसरून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण जे लवंग, मिरे, दालचिनी, वेलचीचं वाटण आबडधोबड केलेलं आहे ते टाकलेलं आहे. बडीशोप, मेथी ते पण यावर टाकलेलं आहे. आता सर्वात वरती टाकायचं आहे लसूण. लसूण असा आबडधोबड वाटला की लोणच्यामध्ये खूप छान स्वाद येतो आणि बाहेर काढायचा पण प्रश्न येत नाही दळल्यामुळे. आणि सर्वात वरती हिंग टाकलेला आहे. आपलं तेल पण छान मस्त तापलेलं आहे. मी दळण्याच्या आधी 2-4 लवंगा आणि 2-3 मिरे काढून ठेवलेले होते. असे एका चमच्यामध्ये तेल घेऊन थोडंसं टाकायचं, थोडंसं ते परतू द्यायचं आणि ते तेल ह्या हिंगावर ओतायचं आहे. आता सुरुवातीला आपलं तेल गरम असतं खूप, तेलातून वाफा निघायला आले का गॅस बंद करायचा आणि मग हे तेल ह्या मसाल्यावर ओतायचं आहे. पण सर्वात आधी ह्या लसणावर ओतायचं आहे, कारण तेल गरम जास्त असतं आणि लसूण ओला असतो, त्यामुळे ते एकदम छान त्या लसणाला फोडणी बसते. मी साधारण एक 200 ग्रॅम तेल म्हणजे 5-6 पळी तेल ह्या लसणावर ओतणार आहे, म्हणजे मस्त लसणाला फोडणी बसते आणि तेल पण आपलं थोडंसं नॉर्मल होतं आहे. जास्त कडकडीत जर असेल तर हा खालचे मिरची मसाले जळू शकता, त्यामुळे आपल्याला सर्वात पहिले ह्या लसणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी फोडणी बसते लसणाला.
तुम्हाला जोडीला कोणी नसेल तर तुम्ही एकटेसुद्धा हे लोणच्याचा मसाला बनवू शकता. लसणाला बघा मस्त छान फोडणी बसलेली आहे. आता आपण हे एका हाताने चमच्याने तेल टाकायचं आणि एका बाजूने हा मसाला थोडा थोडा हलवत जायचा आहे, म्हणजे सर्व तळापर्यंत म्हणजे मिठापर्यंत सर्व मसाल्याला छान फोडणी बसते. तर बघा मी इथे दाखवते, एका हाताने मी तेल टाकते आणि एका हाताने या झाऱ्याने असा मसाला सर्व मिक्स करत आहे. म्हणजे वरून तेल टाकलं की सर्व खालपर्यंत मस्त फोडणी बसते. अशाच प्रकारे आपण सर्व टोकरीमध्ये तेल थोडं थोडं टाकत जाणार आहे आणि सर्व मसाल्यांना मस्त अशी फोडणी बसणार आहे. अशी फोडणी बसली की अजिबात यामध्ये ओलसरपणा वगैरे काही असेल तर तो राहत नाही आणि सर्व मिठापासून, मोहरीपासून, मिरचीपासून सर्व मसाल्याला छान फोडणी बसते. त्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही, त्याची चव एकदम अप्रतिम येते. वर्ष काय 2 वर्षसुद्धा हे तुम्ही लोणचं ठेवलं संपेपर्यंत खराब होत नाही. आणि दरवर्षी मी याच पद्धतीने करते म्हणून तुम्हाला हे मी अशा प्रकारे दाखवत आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे, कोणालाही बनवता येईल असं ह्या सोप्या पद्धतीने हे लोणचं आहे. तर बघा सर्व तेल मी असं थोडं थोडं टाकत आहे, म्हणजे मिठालासुद्धा आपल्या छान फोडणी बसते. आपल्याला अशी फोडणी दिल्यामुळे एक्स्ट्रा कढईत टाकून भाजण्याची गरज पडत नाही. तर बघा सर्व तेल मी आता यामध्ये टाकून घेणार आहे. साधारण 7 किलो कैरीसाठी 2 किलो तेल एकदम आरामात छान होते, अजिबात कमी पडत नाही आणि जास्तही होत नाही. आता मस्त उरलेलं तेल पण यावर टाकत जायचं आणि व्यवस्थित मसाला हलवून द्यायचा, म्हणजे कुठे फोडणी वगैरे राहिली असेल तर ती पण याला व्यवस्थित बसते. बघू शकता मस्त असा आपला मसाला जळलेला पण नाही आणि फोडणी पण एकदम सुंदर बसलेली आहे. सर्व तेल टाकून झालेलं आहे. आता तुम्हाला फक्त हे आंबट तिखट जर खायचं असेल तर तुम्ही हा मसाला असाच ठेवू शकता, म्हणजे काहींना गोड लोणचं आवडत नाही, त्यामुळे तुम्ही या मसाल्यामध्ये गूळ नाही घातला तरी चालेल, असंच थंड झाल्यानंतर खापाला लावू शकता. पण आमच्या घरी गोड आंबट लोणचं खूप आवडतं म्हणून इथे मी हा 2 किलो गूळ बारीक केलेला आहे. हा गरम तेलामध्ये लगेच टाकायचा आहे. गरम तेलामुळे याला पण छान वाफ बसते आणि त्यामुळे लोणचं खराब व्हायची भीती राहत नाही. आता हे गरम ते फोडणीमध्ये आपण हा गूळ घातलेला आहे, तो पण मस्त व्यवस्थित हलवून देऊया. आता तुम्हाला तेल यामध्ये दिसत नाही आहे गुळामुळे, खरंच सर्व तेल यामध्ये मिक्स झालेलं आहे. पण नंतर आपण जेव्हा खापणला चोळू तेव्हा बरणीमध्ये याचं गुळाचं पाणी, मिठाचं पाणी सुटतं आणि त्यामुळे खार आपला थोडासा पातळ होतो. आता यामध्ये तेल दिसणार नाही, नंतर आपल्याला लोणच्या बरणीमध्ये भरल्यानंतर याचं तेल बाहेर येणार आहे. तर बघा मस्त गूळ पण मिक्स झालेला आहे. आता आपण हे असंच झाकण यावर पेपर वगैरे टाकून झाकण ठेवूया. भांडं वगैरे ठेवायचं नाही, कारण भांडं जर ठेवलं तर खालून गरम आहे आणि त्याने वाफ बसून यामध्ये घामाचं पाणी गळू शकतं, त्यामुळे पेपर वगैरे टाकायचा आहे. आता यामध्ये नंतर टाकायची हळद.
ही साधारण 100 ग्रॅम हळद आहे 7 किलोसाठी. फोडणी जर टाकली तर कधी कधी करपायची भीती असते, म्हणून ही शेवटी टाकायची. आणि लोणच्याला थोडीशी हळद जास्तच घालायची, कारण खापा लोणच्याच्या या हळदीमुळे एकदम पक्क्या होतात आणि लोणचं खराब होत नाही हळदीमुळे. तर बघा हळद पण मिक्स झालेली आहे. आता आपला हा खार पूर्ण रेडी झालेला आहे. आता फक्त थंड करायचा. यावर मी पेपर टाकणार आहे आणि अधूनमधून दिवसभर हे हलवून देणार आहे, म्हणजे खालपर्यंत आपलं मीठ लवकर थंड होत नाही, त्यामुळे एकदम पूर्णपणे हा मसाला थंड होऊ द्यायचा आहे आणि मगच लोणचं भरायचं आहे. तोपर्यंत इथं दिवसभर आपल्या खापा पण सुकलेल्या आहे. अशा एकसारख्या एक एक वेगवेगळ्या अशा खापा जर पसरून घातल्या तर एक दिवसभरात छान सुकतात. असे फोड दाबून पाहिले की त्यातून पाणी निघालं नाही पाहिजे, म्हणजे आपली खाप छान सुकलेली आहे. तुम्ही जर खापा जास्त सुकवल्या जर नाही तर तुमचं लोणचं नंतर असं ओलसर होतं, खापा कडक राहत नाही, त्यामुळे खापा चांगल्या सुकवून घ्यायच्या. तर बघा इथे मी तवा तापून घेतलेला आहे, त्यावर हिंग टाकलाय आणि आता ही लोणच्याच्या बरणीला आपण धुरी देणार आहे किंवा वाफ देणार आहे. तुम्ही अगरबत्तीची सुद्धा अगरबत्ती पेटवून त्याचा धूर यामध्ये घालू शकता, म्हणजे निर्जंतुक होते, त्यामुळे हे लोणचं खराब होत नाही. तर बघा मसाला पण मस्त आपला गार झालेला आहे, खापा पण छान सुकलेल्या आहे. आता इथे मी 2 भांड्यांमध्ये हा मसाला काढलेला आहे. अर्धा मसाला मी दुसऱ्या टोकरीत घेतलेला आहे आणि अर्धा यात आहे. अर्ध्या खापा यात घालणार आहे आणि अर्धा दुसऱ्या टोकरीत घालणार आहे, म्हणजे हलवायला सोपं पडेल. किंवा तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा घेतलं तरी चालेल, पण शक्यतो लोखंडाचं ॲल्युमिनियमचं भांडं घेऊ नका. लोणच्यामध्ये मीठ आणि ते असतं, त्यामुळे ते भांडं पण काळं पडू शकतं किंवा लोणचं पण खराब होऊ शकतं, म्हणून स्टीलच्या भांड्याचा वापर करा. त्यामुळे मी छोट्या 2 स्टीलच्या टोकऱ्यांमध्ये हा खार काढलेला आहे आणि खापा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर बघा सर्व खापांना मसाला मस्त चोळून घेतलेला आहे. असा मसाला चोळून घ्यायचा आणि मग बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं भरायचं आहे. व्यवस्थित आपण 2 चम्मच घ्यायचे आहे, म्हणजे बरोबर दोन्ही बाजूने आपल्याला हे मसाला व्यवस्थित एकजीव करता येतो. एका साईडने जर हलवलं तर दुसऱ्या साईडने ते टोकरीच्या बाहेर पडू शकतं. हात न लावता मस्त आपला खापांना मसाला चोळला गेलेला आहे. तर बघा अशी बरणी मी नंतर पुसून घेतलेली आहे. आता त्यामध्ये घ्यायचं आहे हे सर्व खापा भरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व लोणचं या बरणीमध्ये भरायचं. तर हे 7 किलोचं लोणचं या बरणीमध्ये सर्व एकदम आरामात बसून गेलेलं आहे, कारण ही मोठी बरणी आहे ना, त्यामुळे यामध्ये सर्व लोणचं बघा काटोकाट भरलेलं आहे. आता तुम्हाला यामध्ये तेल वगैरे अजिबात दिसत नाही, पण दुसऱ्या दिवशी हे बघा असं अजिबात मस्त असं तेल सुटलेलं आहे. गुळाचं पण थोडंसं पाणी झालेलं आहे. आता खापा जसं जशा मुरतील तसे लोणचं घट्ट पण होईल आणि मस्त कलर पण आलेला आहे आणि स्वाद एकदम मस्त येत आहे. बघा मस्त 7 किलो कैरीचं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा.